Maharashtra तील सर्व राजकीय नेत्यांना मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी महाराजांनी सद्बुद्धी द्या या मागणीकरिता मराठा मावळा संघटनेच्या वतीने क्रांती चौक परिसरात लोटांगण आंदोलन करण्यात आले.
एक मिनिट पकड का.
आज मराठा मावळा संघटनेचे होते क्रांती चौक येथे लोटांगण आंदोलन यासाठी होतं. Maharashtra तील सर्व सर्वच राजकीय पक्षाच्या नेत्यांना नेत्यांची बुद्धी भ्रष्ट झालेली आहे. ते त्या बुद्धीला महाराजांनी सद्बुद्धी देवो यासाठी मराठा मावळा संघटनेच्या वतीने या इथं आंदोलन करण्यात आलं.
मराठा समाजातील मुलं आणि मुली आत्महत्या करत आहेत. त्याच्या मागचं एकच कारण आहे की मराठा समाजाला कुठलीही सवलत नाही, आरक्षण नाही. त्यांचा मित्र आरक्षण घेऊन अधिकारी होतो, पण मराठा समाजातला गरीब विद्यार्थी त्याच्या एवढेच मार्क घेऊन सुद्धा गुराखी होतो. ही जी दुःखाची भावना आहे, ही खंत आहे त्याच्या मनामध्ये आहे. त्यामुळं आज मराठा मावळा संघटनेची भूमिका आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व राजकीय पक्षांना, मग ते सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, या सगळ्यांना बुद्धी देवो आणि मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी दोघांनी एकत्रित येऊन मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण दिलं पाहिजे.
आणि आमच्या मराठा समाजाला लवकरात लवकर आरक्षण मिळवून देऊ. जय जिजाऊ, जय शिवराय. सौ संगीता जाधव, मराठा मावळा संघटना मराठवाडा अध्यक्ष.